आषाढी यात्रा कालावधीत वारकरी भाविकांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी दहा कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयाचे दान केले. तसेच सोन्या चांदीचे दागिने अर्पण केले असून मंदिर समितीला लाडू प्रसाद देणगी, भक्तनिवास हुंडी पेटी, श्रींच्या चरणाजवळ आदी विविध देणग्याच्या माध्यमातून उत्पन्न मिळाल्याची माहिती मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली आहे. यंदा आषाढी यात्रा कालावधीत दर्शन रांगेत भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. भाविकांचे सुलभ जलद दर्शन होण्याच्या दृष्टीने आवश्यक त्या उपाययोजना देखील मंदिर समितीने केल्या होत्या. आषाढी शुद्ध एक दिनांक सव्वीस जून ते आषाढी शुद्ध पंधरा दिनांक दहा जुलै या कालावधीत भाविकांनी श्रींच्या चरणाजवळ पंचाहत्तर लाख पाच हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये, दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख तेहतीस हजार पाचशे एकोणसत्तर रुपये देणगी, चौऱ्याण्णव लाख चार हजार तीनशे चाळीस रुपये लाडू प्रसाद विक्री, पंचेचाळीस लाख एक्केचाळीस हजार चारशे अठ्ठावन्न रुपये भक्त निवास, एक कोटी चव्वेचाळीस लाख एकाहत्तर हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपये हुंडी पेटी, बत्तीस लाख पंचेचाळीस हजार सहाशे ब्याऐंशी रुपये परिवार देवता, तसेच दोन कोटी एकोणसाठ लाख एकसष्ट हजार सातशे अडुसष्ट रुपये सोने चांदी अर्पण, तसेच अगरबत्ती, चंदन, चंदन खोड, चंदन पावडर, महावस्त्रे, फोटो, मोबाईल लॉकर आदी माध्यमातून बारा लाख पंचेचाळीस हजार पंच्याहत्तर रुपये व तीन इलेक्ट्रिक रिक्षा व बसचे बत्तीस लाख इतके उत्पन्न प्राप्त झाले आहे. सन दोन हजार चोवीसच्या आषाढी यात्रेत आठ कोटी अठ्ठेचाळीस लाख अठ्ठावन्न हजार पाचशे साठ रुपये व यावर्षीच्या यात्रेत दहा कोटी चौऱ्याऐंशी लाख आठ हजार पाचशे एकतीस रुपये इतके उत्पन्न प्राप्त झाले असून मागील यात्रेच्या तुलनेत दोन कोटी पस्तीस लाख एकोणपन्नास हजार नऊशे एकाहत्तर इतकी वाढ झाल्याचे दिसून येत आहे. या मिळालेल्या दानातून श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या वारकरी भाविकांना पुरेशा प्रमाणात सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचा मंदिर समितीचा प्रयत्न राहील, असे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी सांगितले.